वय वा आता का टोक टोकरीला काय झालं जुवा?
काय का तुझं दररोज
आ शनिवारी माझी बोकडे घेऊन गेला आणि माझे पैसे द्यायचे तुम्हाला काय आता टोचतंय का? आ हा मग मी काय करू मी काय करू?
सिमेंट संपलंय, सिमेंट आणायचं आहे. मग
आ माझ्या पैशावर तुम्ही घर बांधताय का?
मा तुझं आहे तुम्ही
मग कर्जाचे पैसे माझं इथं तुम्हाला आधी सांगितलंय.
करड शेरड मसर म्या एकट्यान सांभाळी वर.
हा वर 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 आ मी सांभाळेल कुठे गेली? आ मी सांभाळेल कुठे गेली?
आणि तुला खायला लागेल नाही का?
आ आ, तुम्हाला लागत नाही काय? आ घर बांधलं का बरं? तुम्हाला बांधा म्हणून जवळ केलता का मी घर? आ
करड माझी दीड लाखाची होणार आहे.
आ मग ते सगळं माझ्या नावावर पैसे टाकायचे ते.
तुझ्या नावावर नाही, एवढ्या दीड लाखात माझी खोली होती.
नाही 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 मी खोली करून देत नाही. मला ते पैसे द्या. स- सात काय किती हजार, सात सात हजार बोकडे गेले ते चौदा हजार रुपये.
अं, एक एक मोठाच्या मोठा हॉल आता माझा झालाय,
अहो तुमचा उद्या नाही भावाचा उद्या भावाचा मला काय घेणं देणं नाही, पण माझ्या मला पैसे द्या फक्त, मला काय बोलू नका तुम्ही.
गार हवा आहे, सगळं संपलंय. सिमेंट ही भावात आणायचं आहे, सिमेंट ही आता घेऊन येणार आहे. पन्नास साठ पोती आणायचं आहे एकदा.
अहो पन्नास आणा नाही तर दुकान आणून इथं पेटवा, पण मला काय घेणं देणं नाही. पण माझं माझं चौदा हजार रुपये द्या, मी तुम्हाला रो- बोलतच नाही.
असं करतो, मला जी चौदा हजार तू मागते, तूच मला चौदा हजार दी, माझ्या घराला हातभार होईल.
हा हम्म. अहो हात मारवायला बोकडाचं तुम्ही पैसे घेतलं माझं.
अजिबात बाहेर जात पैसे.
आ आज म्हणजे बोकड का बरं उठून नेली तुम्ही पाठीचे?
बोकड तुझ्या येते का?
मग कुणाचे आहे ते? आ फाकड्याचे आहे ते.
फकडे येते.
मी आधीच म्हणलाय तुम्ही जनावरांच्या जीवावर तुम्ही घर बांधू नका म्हणून.
हा, तुझ्या नावावर आहे ती का?
आ तुम्हाला काय सांगितलं मी जनावरांच्या जीवावर घर बांधू नका म्हणून.
तुझ्या नावावर आहे का? माझ्या माझ्या आईची शेरडन मसर आहे, तुझा हक्क नाही.
अहो आईचे बरोबर आहे की.
तुझं काही नाही, तुझं नाव नाही काय,
आ माझं काय नाही म्हणजे आ माझा खंडवाय माझ्या माझ्या मलाच पैसे पाहिजे.
तुझं इथं काही नाही. खांडवा राखीतो रक्षण करतो कोण? हनुमंत सरगर. तुझं काय?
आ हनुमत सरगरला आता बोलली असती चांगलं तोंडाला येत या सगळं पैसे बोकडाचं आलं भावाच्या खिशात घातलं. आ आणि आता तुमच्या पैसे चूक आहे का?
अगं भाव खर्चत नाही.
नाही नाही तुमच्या पैसे चूक आहे का?
सिमेंट संपले, इटा संपले, ती सगळं आता आणायचं आहे वाटतं.
अहो आणा नाही तर मला काय नाही तर घर का डासून द्या इथं जेसीबी लावून, पण मला काय टेन्शन देऊ नका.
अगं जेसीबी येत नाही तुला भिवून, येत नाही, येत नाही जेसीबी.
आ मला भिवून
तू किती बोलव जेसीबी पाडायला घर, अजिबात जेसीबी फिरकत नाही.
अहो ना आल्यावर काय का चॅलेंज?
ए तुला मी दहा हजार देतो, जेसीबी दहा हजार.
अहो माझं पैसे तुम्हाला देणं होईना, तुम्ही दहा हजार द्यायचा आहे. नाही नाही तुमचं बोल बोलणंच मोठं आहे हो, आणि लक्षण खोटं आहे तुमचं. माणूस म्हणतं का नाही बोलणं मोठं आणि लक्षण खोटं, हे तुमचं असं ठरलेलं आहे.
तसं नाही, तुला फक्त भोकायला येतं.
आ माझं तुम्ही बोकडाचे पैसे देणार, मला दहा हजार द्यायचा तुम्ही. आ मग माझे बोकडं आहे ते
तुला बोकडाचा पैसे कशा द्यायचे? अगं माझीच बाजरी माझंच पीठ आहे तर खाते खागी,
खा की म्हणजे काय उपकार करताय का? नाही नाही, उपकार करताय का तुम्ही? आ ते माझं माझं पैसे द्या तेवढं, मला काय तुम्ही टेन्शन देऊ नका.
मला मागायची नाही पैसे.
मग ही नावी माझं घर करा, करा नावी घर.
कुठलं?
घर हे सगळे घर नावही करा माझे. तुम्ही बांधताय ना ते नावच करा, सगळे घर माझ्या नावी करा. नाही तुम्हाला पैसे देत राहू द्या, मग नावी करा.
नाही नाही, तुला अहो ती टिप दिसते मागं, त्या टिपपासून तुला पडायला देतो सर.
कुठं टिपूच्या पलीकडे?
टिपपासून पडायला बांधापासून तुझं तुला देतो आम्ही.
हा म्हणजे ब- तिकडे बिना घराचं मला वे.
हा मग स्वतः हिमतीनं बांध घे, मग घराला काय काय लागते काय काय नाही कळते
हा नाही नाही मला तसलं नको. मला फक्त काय करा, माझ्या मला पैसे द्या, मला टेन्शन तुम्ही देऊ नका.
तुला. पैसे नव रुपया मिळणार नाही, रुपया दक्षिणा ठेवायला.
अहो दक्षिणा ठेवाय काय मी देव नाही तर माझं माझं चौदा हजार रुपये द्या. मी तुम्हाला एका सकट शब्दानं बोलत नाही. किती? एका सकट शब्दानं बोलत नाही. फक्त माझं माझं चौदा हजार रुपये द्या.
तुझं कशाचं पैसा?
कसेच पैसे माझे बोकडाच पैसे द्या.
बोकड माझी,
कोण म्हणत तुमच्या इथे?
मी राखतो, मी सांभाळीत, मी लहान मोठी.
आमका उपकार केलं का? मी आधी सांभाळलेली, मी आधीच म्हणलाय खांडवाच्या जन्म खाल्लेले म्हणजे
आणि तू आधी खाल्लेलं हे, आधी खाल्लेलं आमचं आणलेला इथं खाल्लेलं, त्याचं पैसे हिशेब टाक.
हिशेब कशात टाकायचा? वर तुम्ही दिलता का रुपडे?
तुला तुला आता तुला आतापर्यंत दोन लाख खायला गेले,
मला वर दिलता का? माझी मी कामाला जाऊन खात होती ना. होय अगं बाया बाया बाया, दोन लाखाचं खाल्ली असती तर इथं मी घरात बसली नसती. चार पटीनं श- मोठी लाट झाली असती. आ बोलायला लागला इथं मला. मला काय सांग नका, माझं माझं पैसे द्या तेवढं फक्त. तुम्ही देताय का नाही सांगा.
पैसे देत नाही.
का बर का बर देत नाही? नाही ना तुम्हाला लोकांच्या जेवायच्या पैशावर जायच करायला मिळते का?
आता
नाही नाही लोकांच्या पैशावरच आहेत मारायचे आहे ना तुम्हाला.
आता सिमेंट संपलं. आम्ही आम्ही
स्वतःच्या ह्याच्यावर पैशावर शायनिंग मारावं माणसं.
स्वतःच्या पैशावर शेअरिंग मारतो.
नाही नाही बाळ मग मला ही फिरून आली काय आता किती पैसा घेऊन आली हो भाऊ भाऊ तुमची.
अगं तू पण जाई फिरायला मग.
हा फिरायला जायला असलं मिळणार की नवरा पदरात पडला या. आ
चल आपण फिरायला आठ पडलेली गेली. चल
आता नऊ वर्ष झालं दिघंची आटपाडीत फिरतीय. नाही ना नऊ वर्ष झालं लग्नाला तरी आटपाडीन दिघंचीच फिरती. हा आता काय बघताय मोबाईलात थोबड?
म्हणजे
मला दिघंची आटपाडीशिवाय तुम्ही फिरवलं नाही. आता मला मेन म्हणजे तुम्ही लांब तर फिराय द्या न्या, नाही तर माझं माझं चौदा हजार काय करताय तुम्ही सांगा. नाही घर तर नाव करा. हे तिन्हीतलं कुठले बी ऑप्शन तुम्ही करू शकता.
या तिन्हीतलं तुला काहीच मिळत नाही.
काहीच माहित आहे मग का मोठं बोलता का? माझे बोकडे का बरी काय नेली तुम्ही? आ का बरं नेली बोकडे कायला?
आता मसराचा खांडा सुद्धा ऐकणार आहे.
आ मसराचा खांडवा तर ऐकला तर का खोऱ्या खुरप आणि टिकाव घेऊन लोकांच्या रानाने तुम्हाला जावं लागल आणि दो दीडशे दोनशे रुपयात राबावं लागल आणि तेवढ्या पोट भरेल का?
आम्ही घर बांधणार म्हणजे बांधणार.
नाही ना भरेल का? आ नाही हाय नाही तेवढी जमीन विका आणि घर बांधा. घर तर कोणाच्या रानात बांधताय जमीन निघल्यावर? हा तुम्हाला मी सोनं घ्या म्हणलं, सोनं बी घेणार.
माझ्या माझ्या नावावर उतारा सातबारा आहे.
अहो सात बारा पण एकल्यावर काय डोंबल्या करणार आहे काय?
मी जमीन विकतो का आता?
हो इकत नाही, नाही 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 इकत नाही, इकून धावणार फक्त.
मसर विकणार, बोकडे विकणार.
मसर इकले आईनं कष्टानं मसर उभा केली ती, एका रेडीची पंधरा रे मसर गेली.
आता पुढच्या शनिवारी तर वीस हजाराचा बोकडा, मोठा बोकडे काय नाही.
हा मोठा बोकड तरी काय नेलं नाही, दगडाच्या कुचत पाडना तर पूजी नाव नाही सांगणार.
आता याला दरवाजे बसवायचे आहेत, खिडकीला पुन्हा बसवायचं आहे, फरशी टाकायची.
हा
मी आता राहिली बोकडं शनिवारी विकणार आहे.
होय होय होय. अहो तुम्हाला एक तरी बोकड हलतंय का बघा की?
मग त्यात त्यात हजार दोन हजार तुला देऊ, तुला काय?
नाही नाही. आ दोन हजाराला भीती काय मी? ना ना दोन हजाराला भीती काय? इकू बी नका आणि काय गिरायक बी आणू नका. माझे मला इकू वाटल तेव्हा गिरायक बोलवील, इकील. किती माझं दहा हजाराला जायचं तर पाच हजाराला का जाईना, पण माझे मी पैसा बी गेला आणि एकील बी माझी. मला काय तुम्हाला ही द्यायचं नाही, पुढार पण द्यायचं नाही. हा हा माझी मी काय करायचं करेल.
तुले पुढा पण करू नको, नाटक करू नको. हो इथं माझ्या घरात ना, जाय माझ्या घरात बाहेर.
नाटक करू नको माझे. का माझ्या कट्ट्यावर का बरं बसता तुम्ही?
या घराला कधी पाणी मारलं का तुला?
आ पाणी नाही काय मला पैसे दिलेत काय तुम्ही पाणी माराय?
माझा भाऊ पाणी मारतोय घरावर.
आ का उपकार करतोय काय भाऊ? आ तुम्ही बसला म्हणून मी तुमच्या पैसे आले पैसे मागायसाठी.
मग मग इथं आली कशाला माझ्या घरात? जा जाकडे तू तुझ्या घरात बस.
हा कट्ट्यावर यायचं नाही मग तुम्ही. हा नखरेच बोलायचं नाही तसं.
नाखऱ्यात बोलाय नाही आमच्या घरात येऊन,
हा तुमच्या घरात आणि माझ्या घरात आणि तुम्ही शायनिंग मारता माझ्या पैशावर फिरून येताय बोंबलून.
शायनिंग मारायची नाही इथं.
आ
मी का फिरायला गेलोय का?
आ फिरायला गेला नाही, भावाला भाऊजाई लावलं की. आ मग देवाला गेली चौदा हजारात काय केलं नेमकं?
ती देवाला गेली ती. मग आ तुझ्या बापाने इथं काय सामान आणायचंय का घराला बांधकामाला?
आ काय केलं पैसे? हा होय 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 होय. बांधकामाला तुम्ही आधीच मी तुम्हाला काय सांगितलं, मसराच्या शरडाच्या जीवावर तुम्ही घर काय बांधू नका. तुम्हाला बांधणं होत असलं तुमच्या तुमच्या हिमती बांधा, नाही पेटू द्या, डासुरून द्या. हा चांगल्या घराचं वाटोळं केलं तुमच्या जवळ टाकूर तर.
दा डासून द्यायला बांधले का?
आ
बघ तू एक लात हाणली तर पडते का बघ बर.
लात मला लात नाही, माझा पाय मोडून घ्यायची कुणाला हे आले नाही ना.
एवढं भारी बांधकाम आहे, मजबूत केलंय. हाण गेला लात एक.
मारा की तुम्ही टकूर आपटा बघू तुमचं फुटतंय का पडतंय.
हा अगं तुझं आपण की डासून तुला दिशी मिळेना म्हणून आपण डोकं
नाही नाही तुमचं तुमचं आपटाय माग. हा डोकं आपटून मी फुटून मरून जाते की मग तुमच्या मागचा कार जाईल, हाय का नाही? आ
दिवस उगवला का तुला वाटा वाटा केल्याशिवाय दुसरं काय येतच नाही.
माझं मला चौदा हजार रुपये द्या, मी शब्द सकट तुमच्या तोंडाला सकट बघत नाही, पण माझं माझं पैसे द्या फक्त. कवा देताय सांगा?
पैसे मिळत नाहीत.
मिळत नाही, मिळत नाही.
पुढचा खांडवा एक हजार दोन हजार देऊ.
आ माझ्या खांद्यावर हात लावा मग दावत तुम्हाला आता एका एका तांगडीच मूर्ती आता.